नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण झारापमध्ये आलोत. मुंबई गोवा हायवे पासून आपल्याला अडीच ते तीन किलोमीटरवर आपण दीड एकर काजू बाग आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. वर्ग एक Agriculture Plot आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आहे. आपण बघितलं आता कामळेवीरचा हा रस्ता आहे, पूर्णपणे डांबरी रस्ता आपल्याला दिसतोय. आणि जर बाजारपेठ इथनं जर म्हणायला गेलात, झाराप कामळेवीरची बाजारपेठ अगदी आपल्याला एक किलोमीटरवर आहे, म्हणजे आपण व्हेकल असेल तर दहा मिनिटात जाऊ शकतो. तर रस्त्याला आपण जर बघितलं तर लाईटचे पोल आलेलेच आहेत, त्याच्यामुळे लाईटची पण सोय आपल्याला इथे जवळच आहे. शिवाय आता आपण प्लॉटमध्ये एंट्री करून प्लॉट कसा आहे ते बघूया. तर आता आपण प्लॉटच्या एंट्रन्सवर आलेले आहोत. आपण बघतोय दोन्ही बाजूला एंट्रीला नीस लावलेलेच आहेत. त्या बाजूला आपल्याला दिसतंय तिथनं चर केलेलाच आहे आपल्या प्लॉटसाठी. पूर्ण सरळ रेषेत चौकोनी आपला प्लॉट आहे. तर मेन आपल्या गेट पासून एंट्री कडून आपण आत आलेलेच आहोत. आपण बघतोय पूर्ण आपल्या बागेत काजूची कलम आहेत, प्रॉपर मेंटेन अशी ही कलमं आहेत. साधारण आपल्याला शंभर कलमं इथे मिळणार आहेत आणि सगळी कलमं ही आपली धरती कलमं आहेत, त्याच्यामुळे खरेदीदाराला काहीच अडचण येणार नाहीये. पूर्ण धरती अशी बाग आहे, पासष्ट गुंठ्याची ॲग्रिकल्चर. तर कागदपत्रांची स्थिती जर म्हणायला गेलात तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. साईट व्हिजिटच्या वेळी आपल्याला निश्चित कागदपत्र दाखवण्यात येतील. तर अशा प्रकारे जी काजूची झाडं दिसतात तशी पूर्ण आपली आतमध्ये पण काजू बाग आहे. आणि आत बघायला गेलं तर पाण्याच्या सोयीसाठी एक बोरवेल इथे केलेलीच आहे जागा मालकांनी आणि त्याच्यावर सोलारचा पंप बसवलेला आहे.
तर प्लॉटच्या आपण मध्यभागी आलेले आहोत. आपल्याला दिसतंय या बाजूला पूर्ण लागवड एक व्यवस्थित केलेली दिसतेय. तसंच पूर्ण आपल्याला दाटीने काजूची लागवड दिसते. प्रॉपर मेंटेन अशी ही काजू बाग आहे आणि कलम पण अगदी धरती असल्यामुळे उत्पन्न देणारी कलम आहे ती. आणि रस्त्याला लगतच ही आपली बाग आहे. तर आपल्या या काजू बागेपासून जवळची जर ठिकाणं तुम्ही म्हणायला गेलात तर मुंबई गोवा हायवे आपल्याला अडीच किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तसंच झारापची कामळेवीर बाजारपेठ अगदी आपल्याला दहा मिनिटावर आहे, एक किलोमीटरवरच आपल्याला बाजारपेठ आहे. तसंच कुडाळ शहर जे आहे ते अगदी आपल्याला दहा किलोमीटरवर आहेच. त्याच्यामुळे आपल्याला गरजेची जी गोष्टी आहेत त्या आपल्याला अगदी पाच ते दहा मिनिटावर इथे मिळून जातात. आणि ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे, दीड एकर काजू बागेची जागा मालकांना अपेक्षित जी किंमत आहे दीड लाख रुपये प्रति गुंठा अशी आहे. थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. खरेदीदाराला खरेदी करण्यासाठी वर्ग एक प्लॉट असल्यामुळे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि साईट व्हिजिट लवकरात लवकर बुक करा.